गजानन शेलार लढवणार विधानसभा निवडणूक, स्नेह मेळावा घेत समर्थकांनी केले शक्ती प्रदर्शन. दंडे हनुमान मित्र परिवार तसेच माजी नगरसेवक गजानन नाना शेलार यांच्या कट्टर समर्थकांनी गजानन शेलार यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी काठे गल्ली द्वारका परिसरातील शहनाई लॉन्स येथे स्नेह मेळावा मिसळ पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. दंडे हनुमान मित्र परिवारातील सर्व पदाधिकाऱ्यांनी माजी नगरसेवक गजानन नाना शेलार यांनी मध्य नाशिक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाकडून निवडणूक लढवावी यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात दंडे हनुमान मित्र मंडळतर्फे माजी नगरसेवक गजानन नाना शेलार यांनी मध्य नाशिक विधानसभेतून कोणत्याही परिस्थितीत मागे न हटता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवारी करावी असा ठराव नंदन भास्करे यांनी मांडला व या ठरावाला तेजस शिरसाट यांनी अनुमोदन देत सर्वानुमते हा ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी गोकुळ पिंगळे यांनी बोलताना सांगितले की गजानन नाना एक खंबीर असं नेतृत्व आहे. नाना हे पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीत नवा चेहरा म्हणून समोर येतील, त्यामुळे नानांना जर मध्य नाशिकमधून तुम्हाला सर्वांना निवडून द्यायचे असेल तर सर्वांनी एकदिलाने काम केले पाहिजे व प्रत्येक पक्ष हा एक सर्वे करत असतो, त्या सर्वेनुसारच उमेदवारी मिळत असते. नानांना उमेदवारी मिळण्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत नानांनी केलेली कामं पोहोचवली पाहिजेत, जेणेकरून उमेदवार निवडताना नानाच आघाडीवर असतील व पक्षही त्यांनाच उमेदवारी देईल असा ठाम विश्वास व्यक्त केला. या मेळाव्यात गजानन शेलार यांनी बोलताना सांगितले की मी पक्षाचा एकनिष्ठ असा कार्यकर्ता असून पक्ष मला जी जबाबदारी देईल ती मी पार पाडण्याचा प्रयत्न करेल. जर पक्षाने मला नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी करण्यासाठी सांगितले तर पूर्ण ताकदीने लढून निवडून येण्याचा पूर्ण प्रयत्न आमचा असेल. मी पक्षाशी गद्दारी करणार नाही. महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढलो व नाशिक दिंडोरीची सीट निवडून आणली. त्याच पद्धतीने ज्याही पक्षाला उमेदवारी मिळेल त्यासाठी काम करेल. सर्वांना विश्वासात घेऊन दंडे हनुमानाने पुढील रणनीती आखावी व आपल्या कामाला लागावे असे सांगितले. या मेळाव्यात भूषण कर्डिले, शशी हिरवे, उमाकांत मोटकरी, विशाल चव्हाण, नंदन भास्करे यांच्यासह असंख्य नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त करीत शेलार यांना उमेदवारी करण्याचे आवाहन केले. दंडे हनुमान मित्र मंडळ तर्फे व उपस्थित नागरिकांच्या वतीने गजानन नाना शेलार यांचा भव्य सत्कार करीत उमेदवारीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, भूषण कर्डिले, शशी हिरवे, उमाकांत मोटकरी, विशाल चव्हाण, सुरेश दडोल, संजय मंडलिक, भिकाभाऊ शिंदे, अजय तसंबड, नंदन भास्करे, तेजस शिरसाट, जयेश आमले, धनंजय राहणे, मंथन मोटकरी, भावनेश राऊत यांच्यासह दंडे हनुमान मित्र मंडळातील पदाधिकारी व गजानन शेलार समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्रमंडळाचा जो आजचा स्नेह.
मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. थोडक्यात आजचा स्नेह मेळावा सर्वांना एकत्र करण्यासाठी आणि स्नेह मेळाव्यामध्ये राजकीय स्तरावरून फक्त आपल्या पक्षाचे सन्माननीय उपाध्यक्ष गोकुळ शेठ पिंगळे हे आमंत्रित पाहुणे म्हणून आपण बोलवले आहे. पण शेठ, आजचा जो मेळावा आहे त्या मेळाव्यात आमच्या सर्व कार्यकर्त्यांची मागणी, नानांची उमेदवारी वरच्या लेवलवरून पक्ष लेवलवरून गोकुळ शेठ पिंगळे यांनी आणायची आणि पूर्णपणे नाशिक जिल्ह्यातल्या 15 जागांचं नेटवर्क तुम्ही सांभाळत असाल, पण 15 जागेमधली एक नंबरची मानाची स्थानाची जागा गोकुळ शेठ ही जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे का नानांची मध्य नाशिकची उमेदवारी आणून द्या. थोडक्यात खरं सांगायला जर गेलं तर मध्य नाशिकची स्थापना 2009 साली मध्ये 3 मतदारसंघ झाले, तर ही जागा खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेसचीच होती, पण येवल्यासाठी ही जागा आपण काँग्रेसला सोडली आणि येवल्याची जागा ही राष्ट्रवादीला सोडून घेतली.
मित्रमंडळाच्या स्नेह संमेलन येण्यासाठी आपण मी दंडे हनुमान मित्रमंडळाचा माजी अध्यक्ष म्हणून आपल्याबरोबर दोन शब्द नानांविषयी आपण चर्चा करूया. आज आपण गेल्या म्हणजे मला आठवतं की नानांच्या पहिली निवडणूक तर आतापर्यंत मी कायम नानांबरोबर हिरेनी भाग घेत आलो. नानांनी जे कामं सांगितले ते कामं करत आलो. अनेक जीवनामध्ये अनेक चढ उतार आले, पण एक ध्यानात ठेवा, नानांनी जो दिलेला शब्द असतो ना तो 100% 100% नाना पूर्ण करतात. मग त्याच्यासाठी आपल्याला दोन पावलं पाठीमागे जरी यायची पाळी आली आणि अनेक आपण साक्षीदार आहात, नानांनी अनेक लोकांना शब्द दिले, स्वतः विष प्राशन केलं पण समोरच्याला मोतीचूर लाडू खाऊ घातलेला आहे. हे आपल्याला विसरता कामा नये. विषय असा आहे की जुन्या नाशकामध्ये काम करत असताना, नाशिक शहरामध्ये काम करत असताना एक अभ्यासू नेतृत्व ज्याच्याकडे बघितलं जातं ते म्हणजे गजानन नाना शेलार.
मंडळाच्या वतीने आज मला आमंत्रित केलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि नंदन भाऊ बबलू शेठ, मी काही राजकीय म्हणून आलेलो नाही, मी दंडे हनुमान मित्रमंडळ आणि नानांचा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे.
आलेलो आणि आज पहिल्यांदा असं झालं की नाना साहेबांना मी फोनच नाही की मी येऊ, किती वाजता येऊ, काय येऊ, आणि त्यांनाही माहित नव्हतं मी येणार. राहिला विषय उमेदवारीचा, असं नाही, मी वारंवार त्यांना सांगतो, नानासाहेब आपलं वय 70 झालंय पण तुम्ही आहे 50 वर्षाचे, पण आपली ही जिद्द ही सोडायची नाही आणि आपल्याला ह्या वेळेस कुठल्याही परिस्थितीत आमदार व्हायचं म्हणजे व्हायचं. नंदन भाऊ, नानासाहेबांचे अनुभव सगळ्यांना माहिती, सगळे त्यांच्यावर प्रेम करणारे आलेले आहे. बबलू भाऊ, त्याच्यानंतर विशाल दादा, ही जबाबदारी आपली आहे. नानासाहेबांची जबाबदारी नाही त्यांना निवडून आणायची, ही जबाबदारी आपली आहे. आणि मी तन मन धनाने रात्रंदिवस त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि उमेदवारीचं मी त्यांना आधी पण सांगितलं, येत्या गेल्या 9 तारखेला आदरणीय पवार साहेबांनी मला बोलवलं, त्याबद्दलही त्यांना कल्पना दिली मी की एक एक विधानसभा कुठली आपण घेतली पाहिजे. 3 महिन्यापूर्वी पण बोललो, 15 दिवसापूर्वी पण कशी येतील त्याचं मला कॅल्क्युलेशन दे, उमेदवार आपला फायनल.
या ठिकाणी मंथन मोटकरी मंडळाचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून आज तो स्नेह मेळावा आयोजित केला. त्या मंडळाच्या सर्व सभासदांना आणि पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष सन्माननीय पिंगळे साहेब, गोकुळ नाना पिंगळे, ते नाना प्रदेशचे सफाई कर्मचारीचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष आता झालेले दरोड साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे गुरुवर्य सातत्यानं सर्वांना मार्गदर्शन करतात ते कर्डिले सर, समता परिषदेचे पदाधिकारी आणि राममुक्तीचे प्रेरणास्थान दंड्या सन्माननीय शशीभाऊ हिरवे, उमाकांतजी मोटकरी, सन्माननीय संजूजी मंडलिक, सन्माननीय आमचे भिकाभाऊ शिंदे, या ठिकाणी असलेले आर्ट ऑफ लिव्हिंगचे अतिशय मोठ्या याच्यावर असलेले आणि श्री श्री रविशंकरच्या अतिशय जवळ असलेले सन्माननीय ॲडव्होकेट चव्हाण साहेब, सन्माननीय रहाणे साहेब, सन्माननीय राहुल अजयजी कसंबळ, उपस्थित असलेले सूत्रसंचालन करणारे सन्माननीय तेजसजी शिरसाट, सर्व मंडळाचे पदाधिकारी आणि दंडे हनुमानवर प्रेम करणाऱ्या सर्व दंडे हनुमानचे चाहते, कार्यकर्ते, पदाधिकारी, अधिकारी. स्नेह मेळावा घेणार तो दंडे हनुमानचा आहे. दंडे हनुमानचे जवळपास 2-2.5 हजार सभासद आहे आणि त्या सभासदांच्या माध्यमातून आज हा मेळावा आयोजित केलेला आहे असं मला सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे या स्नेह मेळाव्याला मी आलो, परंतु इथे आमचे काही कर्मचारी दिसतात जे महानगरपालिकेत 1266 मध्ये लागलेले, ते दंडे हनुमानचे सभासद असतील. काही कॉन्ट्रॅक्टवरचे दोन एक 10-12 जण दिसतात, मग ते वालमन असतील. आत्ता एक वालमन बोलले, त्याच्या बरोबर ड्रायव्हर मधले असतील असे बोलले, ते 5-6 जण दिसतात. ते मंडळाचे सदस्य असतील किंवा मंडळाशी इतर संबंध असतील. असो, हा मेळावा तुम्ही ठेवला, त्या मेळाव्याला स्वरूप मात्र अतिशय वेळेवर वेगळं देण्याचा प्रयत्न केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.